अनेक प्रश्न विचार.
माझ्या मुलाचं लग्न ठरत नाहीये बघा. किती वर्ष बघतोय, चांगली सुशील मुलगी माझ्या मुलाला कधी मिळेल हो?
किती वर्ष बघताय तुम्ही? लहानपणापासून बघताय का?
नाही हो, पाच सहा वर्ष झाली. ही मुलगी नको, ती मुलगी नको, असंच करायला लागलाय बघा.
पाच सहा वर्षाचा मुलगा आहे का तुमचा?
नाही हो, सत्तावीस तीस वर्षाचा झाला.
मग तीस वर्षाचा. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का? मी म्हणणार नाही तो शब्द. माऊली, तुम्ही रामनामाचा जप करताय का?
हो करते.
करताय? कागदावर करताय का?
नाही म्हणत म्हणत.
मनात करा. राम नाम जो जपतो आणि त्याच्या चिंता सगळ्या तो मिटवतो. म्हणून तुम्ही रामनामाचा जप करा. लोकांचं तुम्ही तुमच्या दारात कोणी भिकारी आला तर त्याला भिकारी समजू नका, आपल्या दारात देव आलाय समजून कोरभर भाकर त्याला द्या. एखादा माणूस आला आपल्या दारात तर त्याला कधीही नाही म्हणू नका. तुम्ही नाही म्हणालात तर तुमचं नाही होतं. तुमच्या इकडं असताना जर तुम्ही नाही म्हणता म्हणजे तुम्हाला देव असून सुद्धा देत नाही. तिला नाही म्हणायचं नाही. एक वेळ आपण द्यायचं, तुमची दानत नसेल तर देऊ नका, पण पुढं हो म्हणू नका. तो देवानं पाठवलेला देवदूत असतो. तुमच्या मुलाचं लग्न व्हायला तुम्ही काय करायला पाहिजे माहिती आहे का तुम्हाला माऊली?
सांगा सांगा.
सांगू? आत्ता सांगू? आता सांगू का उद्या लग्न झाल्यावर सांगू?
आता सांगा. नको नको, आधीच सांगा.
आधीच सांगू? तुम्हाला सांगायचं का मुलाला सांगायचं का होणार आहे मुलगीला सांगू?
मला सांगा. मुलगी तरी सापडू दे.
सापडायला का ती खेळ भावली आहे का? तुमचा मुलगा गुणवंत असेल तर चालून त्याची त्याचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल होण्यासाठी त्यानं काय केलं पाहिजे? तुम्ही नाम जप करता, पूर्वसंचिताचे पुण्य त्याला मिळत असतं. पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा, पिंगळा महाद्वारी. ऐक ना ग बाई, तू म्हणशाल घरदार हे हितच राहणार सार. तू म्हणशाल घरदार हे हितच राहणार सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. अमरधाम. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात जोडून नशिबाला का रडतो धाई धाई. संसारा पायी लेकराच्या संसारा पायी, संसारा पायी हे संसारा पायी. डोळे बंद करा.
म्हणशाल पैसा अडका. अरे बाबा, पैसा हे साधन आहे, साध्य नाही. तू म्हणशाल पैसा अडका, हे हितच राहील अडका. माणूस मेल्यावर संग येतो मातीचा मडका. घाटावरचा नव्हे. मडका कशाला म्हणतात, डबका कशाला म्हणतात?